भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या दमदार पावसामुळे पंढरपूरची चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे. सुमारे 60,000 क्युसेस इतका विसर्ग वीर आणि उजनी धरणाच्या विसर्गामुळे येत आहे. उजनी 97% भरले असून उजनीत सध्या 45,000 इतका विसर्ग दौंड येथून सुरू आहे. त्यामुळे उजनीतून पुढे भीमा नदीत 60,000 क्युसेस इतका विसर्ग प्रवाहित होतोय. तर वीर धरणातून 13,000 क्युसेस इतका विसर्ग नीरा नदीच्या माध्यमातून भीमा नदीत येतोय. पंढरपूरची नदी सध्या 25,000 क्युसेस इतक्या विसर्गाने प्रवाहित होते आहे. तर नीरा नरसिंहपूर येथील नीरा भीमा संगमाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. आज दुपारपर्यंत पंढरपूरच्या जुना भीमा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल हा पाण्याखाली जाईल. त्यामुळे भीमा नदीला येणाऱ्या संभाव्य पुराच्या धोक्याच्या शक्यतेने प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आपण बघितलं तर संपूर्ण चंद्रभागा पात्रातील मंदिरांना देखील पाण्याने वेढा दिलेला पाहायला मिळतोय. संपूर्ण जवळपास घाटाचे 8 पायऱ्या या सध्या पाण्याखाली आहेत. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.